आपल्या भारत देशामध्ये अशी अनेक मंदिर आहेत की त्याचं रहस्य अजूनही कोणालाही समजलं नाही, म्हणजे विज्ञानाला सुद्धा समजत नाही. आणि त्यापैकीच एक मंदिर म्हणजे जगन्नाथाचं मंदिर. तर मित्रांनो, इतिहास हा कधीही कोणी संपू शकत नाही. जगन्नाथ मंदिराच्या बाबतीत एक घडली एक अद्भुत घटना, आणि ती घटना म्हणजे हजारो वर्षापूर्वी घडली. जगन्नाथ मंदिर म्हणजे आपल्या भारतातलं सगळ्यात पवित्र असणारं मंदिर मानलं जातं. जगन्नाथ मंदिराच्या विषयी अनेक रहस्य आहेत, जसं की मंदिरामधील मूर्ती ही अर्धीच आहे, म्हणजेच अर्धवट राहिलेली मूर्ती, पूर्ण नाही. सगळ्यात महत्वाचं रहस्य आज आपण पाहणार आहोत की हे जगन्नाथाचं मंदिर निर्माण कसं झालं, आणि विशेष म्हणजे हे मंदिर निर्माण करण्यासाठी प्रत्यक्ष भगवंतानं मदत केली हो. आणि त्याचीच रहस्यमय सुंदर अशी कथा आज आपण ऐकणार आहोत. तर मित्रांनो, ही कुठलीही दंतकथा नाही, सत्यकथा आहे की त्या मंदिरामध्ये आजही भगवंताच्या हृदयाचा आवाज येतो. आणि अशी खरी खुरी कथा नक्की ऐका, जीवनातला अमूल्य वेळ नक्की द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational story channel. सुंदर अशी कथा आहे मंदिर निर्माणाची. तर मित्रांनो, ओरिसाचा राजा इंद्रदमन राज्य करत होता. हा राजा अतिशय धार्मिक प्रवृत्तीचा होता. भगवान श्रीकृष्णांची अफाट भक्ती तो राजा करायचा. राजा हा दयावान होता. त्याच्या राज्यातली प्रजा अतिशय सुखी होती. दिवसामागून दिवस चाललेले होते आणि एके दिवशी रात्री झोपेमध्ये असताना राजा इंद्रदमनच्या स्वप्नामध्ये भगवान श्रीकृष्ण आले. प्रत्यक्ष भगवंतानं दर्शन दिलं आणि त्या ठिकाणी म्हणाले, हे राजा इंद्रदमन, माझ्या मृत्यूनंतर माझ्या अस्थी एका पेटीमध्ये विसर्जित केलेल्या आहेत समुद्रामध्ये, आणि ही जी पेटी ही काष्टाची आहे आणि ती पेटी तुझ्या राज्यामध्ये आली समुद्रातून वाहत वाहत वाहत, आणि याच अस्थिच्या पेटीवरती भव्य असं मंदिर तू बनव. म्हणजे ही माझ्या अस्थिची पेटी जमिनीमध्ये पूर आणि याच्यावरती भव्य मंदिर तू समुद्राच्या काठाला बनव. हा माझा आदेश तू समज. आणि त्या मंदिराचं नाव जगन्नाथ मंदिर ठेव. आणि विशेष म्हणजे या मंदिरामध्ये कुठलीही मूर्ती तू ठेवू नको. या मंदिरामध्ये कुठलाही पाखंडी दिसणार नाही. या मंदिरामध्ये असणार भगवद्गीता. हे सगळे भगवंताचे शब्द ऐकले. भगवंत त्याला दिशेनासे झाले राजाला, आणि राजा एकदम ताडकन जागा झाला. राजाच्या मनामध्ये विचार आला की भगवंत सांगून गेले की मंदिर बनवा. त्यानं डोळं झाकलं आणि देवाला प्रार्थना केली की हे भगवंत, आम्ही मंदिर बनवतो, परंतु ती जागा तुम्ही दाखवा, मला जागा कशी कळणार. त्या ठिकाणी परत भगवंत आल्या. या इंद्रदमन राजाला भगवंत समुद्राच्या काठावरती घेऊन गेले आणि ती जागा प्रत्यक्षात भगवंतानं दाखवली जगन्नाथ मंदिराची. राजाला जाग आली परत स्वप्नातून त्या, आणि राजानं आपल्या पत्नीला उठवलं आणि सगळा झालेला प्रकार सांगितला. त्याची पत्नी सुद्धा भगवंताची भक्ती करत होती. राजाला म्हणाले, स्वामी, आपल्या राज्यातील जेवढी बी संपत्ती आणि हे राज्य भगवंतानं आपल्याला दिले आणि या संपत्तीवरती अधिकार आहे तो भगवंताचाच. स्वामी, चांगल्या कामाला वेळ कशाला करताय, उद्याच मंदिराचं काम चालू करा. अहो, राजानं दुसऱ्या दिवशी लगेच मंत्रिमंडळ बोलवलं आणि पूर्ण ओरिसा राज्यातील जेवढे कुशल कारागीर आहेत, जे गौंडी आहेत काम करणारे, त्या कुशल कारागिराला बोलवलं आणि लगेच त्या मंदिराची कामाची सुरुवात करण्यासाठी समुद्राच्या काठाला गेले. भगवंतानं सांगितल्याप्रमाणे ती भगवंताच्या हस्तीची पेटी सापडली काष्टाची, जमिनीत पुरली त्या ठिकाणी देवाच्या सांगण्यावरून, आणि त्या ठिकाणी भव्य असं मंदिराचं काम चालू झालं. ओरिसातील हजारो कारागीर रात्रोंदिवस काम चाललं होतं मंदिराचं. मंदिराचं काम पूर्ण झालं. मंत्र्यांनी सांगितलं, राजन मंदिराचं काम पूर्ण झालेलं आहे, तुम्ही पाहायला चला. राजा आपल्या पत्नीसह राज्यातील सगळी प्रजा हे मंदिर पाहण्यासाठी पुरीला समुद्राच्या किनाऱ्यावरती गेले. समुद्राचं बांधकाम इतकं रेखीव, हे बांधकाम पाहून सगळी लोक वाहा करत होती की मंदिर काय बांधले राजानं आपल्या. कारागिरांनीच चांगलं काम केले. आणि हे सगळं बोलता बोलता त्या लोकांनी पाहिलं की समुद्रातून लाटा येत होत्या जोरात वेगानं, हजारो फूट उंच असणाऱ्या लाटा, आणि वारं वेगाने येत होतं. सगळी लोक म्हणाली, पळा पळा, आता जीव वाचवा. मंत्र्यानं आपल्या राजाला सांगितलं की राजन, भयंकर असं वादळ येते, लाटा दिसतायत, आपण चला इथून सुरक्षित जागेवरती. आणि सगळी लोक राजासहित सुरक्षित जागेवर आली. आणि हजारो फूट उंचीवरती जाणाऱ्या लाटा आणि वाऱ्यानं हे जगन्नाथाचं मंदिर गिळून टाकलं होय समुद्रानं. जमीन दोस्त झालं मंदिर. राजाच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं की आता काय करावं, भव्य असं मंदिर उभं राहिलं पडलो. परंतु राजानं धीर सोडला नाही, कारण राजानं भगवंताला दिलेला शब्द होता की मी मंदिर याच जाग्यावर बांधील. राजानं परत मंदिराचं काम चालू केलं. हजारो कारागीर ओरिसामधले परत मंदिर बनवू लागले पुरीच्या काठावरती समुद्राच्या. त्या मंदिर परत उभं राहिलं आणि परत अशाच प्रकारे हे मंदिर समुद्रानं परत पाडलं लाटांनी. तर मित्रांनो, जगन्नाथाचं हे भव्य असणारं मंदिर पाच वेळा समुद्रानं पाडलं, पाच वेळा गिळून टाकलं म्हणायचं मोठमोठ्या लाटानं. राजाला आता कळेना की काय करावं, का तर मंदिर राजा बांधतोय, समुद्र पाडतोय. राजाच्या तिजोरीतील पैसा सगळा संपला. भव्य असं मंदिर उभं करणं सोपं आहे का? विचार करा, पाच वेळा मंदिर बांधले आणि पडले. राजाच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं. राजा त्या ठिकाणी म्हणत होता की आता सहाव्या वेळेला हे मंदिर मी बांधू शकत नाही. राजा भगवंताला प्रार्थना करू लागला की देवा मी काय करू आता. राजाला झोप सुद्धा लागत नव्हती, कारण भगवंताला दिलेला तो शब्द राजा पाळू शकत नव्हता. रात्री राजा घरी गेला, झोप लागत नव्हती. सकाळ लवकर उठला. आता उठल्यानंतर राजा दरबारात गेल्यानंतर ज्यानं हे विश्व निर्माण केलंय त्याचा अवतारा भगवंताचाच अवतार म्हणजे संत कबीर. अफाट भक्ती आणि शक्तीचा मिलाप. आणि संत कबीर त्या ठिकाणी त्या ओरिसा राज्यामध्ये आले आणि सुंदर अशा दिव्य साधूच रूप घेतला संत कबीरांनी. राजाच्या दरबारामध्ये गेले. राजाला विचारलं, राजा तू नाराज काय आहेस? इंद्रदमन राजाच्या डोळ्यातून पाणी आलं आणि सगळा प्रकार सांगितला. महाराज, मी जगन्नाथाचं भव्य असं मंदिर बनवलं आणि ती सुद्धा पाच वेळा, परंतु समुद्र मंदिर ठेवत नाही, पाडून टाकतोय. संत कबीरने सांगितलं, राजा घाबरू नकोस, तू आता सहाव्या वेळा हे मंदिर बनव, समुद्र ते मंदिर पाडणार नाही. राजानं सांगितलं, महाराज अहो पाच वेळा बनवले, आता माझ्या तिजोरीत पैसा नाही मंदिर बनवण्यासाठी, मी काय करू? दिव्य साधू महाराज म्हणाले, राजा जवळच असणाऱ्या टेकडीवरती माझी कुटी, तिथं तू ये, विचार करून ये, तुला हे मंदिर बनवावंच लागेल. तर साधू त्या ठिकाणी टेकडीवरती निघून गेले आणि राजा विचार करत करत त्या दिवशी संध्याकाळी राजा झोपला आणि प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्ण त्या राजाच्या स्वप्नात आले. इंद्रदमनच्या राजाला सांगितलं, राजा इंद्रदमन, तू पाच वेळा मंदिर बांधलं, समुद्रानं पाडलं, परंतु आता तू सहाव्या वेळा मंदिर बांध, यावेळेस तुझं मंदिर पडणार नाही. तुझ्या राज्यामध्ये आलेले जे दिव्य साधू आहेत ते साधे सुधे साधू नाहीत, त्यांच्याकडे अफाट भक्ती आणि शक्ती आहे आणि हे साधू तुझ्या मंदिराचं रक्षण करतील. समुद्राला पाडण्या वाचून बघा, या साधूंची मदत तू नक्की घे. राजाला वाटत होतं की सकाळ लवकर कधी होती, म्हणजे सूर्य उगवतोय आणि मी त्या साधूला जाऊन भेटतोय. राजाच्या मनामध्ये प्रश्न आला की आपण मंदिराचं काम आधी चालू करू, परंतु पैसा नाही. आपल्या पत्नीला सांगितलं की मला रात्री स्वप्न पडलंय, प्रत्यक्ष भगवंतांना सांगितलं की मंदिर उभं करा. पत्नीने त्या ठिकाणी सांगितलं, स्वामी घाबरू नका, आपल्या राज्याच्या तिजोरीत पैसा नाही, परंतु माझ्याकडे दागिनं भरपूर आहेत की माझे दागिनं विकल्यानंतर भव्य असं मंदिर नक्की उभं राहू शकेल, कारण आपल्याकडे असणारी धनसंपत्ती ही भगवंताची आणि भगवंताचा अधिकार आहे त्याच्यावरती, आपलं काय नाही. आणि त्या राणीनं बघा आपलं सगळं दागिनं आणून दिलं राजाला आणि सांगितलं, स्वामी मंदिराचं काम चालू करा. राजानं आपल्या राज्यातील हजारो कारागीर बोलावले, मंत्रिमंडळाला आदेश दिला की काम चालू करा त्याच जागेवरती. आणि पुरीच्या समुद्र किनाऱ्यावरती भव्य असं मंदिराचं काम परत चालू झाला की ज्या ठिकाणी भगवंताच्या हस्ती त्या त्याच्यावरतीच त्या पेटीच्यावर मंदिर पूर्णत्वास येत होतं. आणि राजा उंच अशा डोंगरावरती असणाऱ्या दिव्य साधूकडे भेटायला गेले आणि सगळं सांगितलं की साधू महाराज, रात्री माझ्या स्वप्नामध्ये प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण आले आणि त्यांनी सांगितले की तू मंदिर उभं कर, हे सहाव्या वेळा मंदिर उभं कर आणि साधूंना जाऊन भेट, तेच तुला मदत करतील. आणि त्यावेळी दिव्य असणाऱ्या त्या साधूंनी सांगितले की राजा तू घाबरू नकोस, मंदिर उभं कर, परंतु मंदिर उभं होत असताना ज्या दिशेने समुद्राचं पाणी येतंय, लाटा येतात जोरात, त्या दिशेला एक चबुतरा तयार कर, म्हणजे उंच असा कठडा, आणि त्या कठड्यावरती बसून मी समुद्राच्या दिशेनं म्हणजे लाटांच्या दिशेनं भगवंताची भक्ती करील अगदी मनापासून, आणि याच भक्तीच्या शक्तीनं हा समुद्र मी अडवू शकतो. राजन घाबरू नकोस, मंदिराचं काम चालू ठेव. राजा नतमस्तक झाला त्या साधूंच्या पायाशी. नंतर राजा आपल्या राज्यामध्ये आला आणि भव्य असं मंदिराचं काम चालू ठेवलं आणि तो कठडा बांधला आणि त्या ठिकाणी प्रत्यक्षात ते दिव्य साधू म्हणजे संत कबीर भगवंताच्या भक्तीमध्ये लीन होऊन गेले. मंदिराचं भव्य काम पूर्ण झालं.
तर राजा गावकरी त्या ठिकाणी आले आणि उंच अशा समुद्राच्या लाटा येऊ लागल्या. संत कबीर साक्षात उभे राहिले आणि डोळे झाकलेले होते, परंतु लाटा यायच्या आणि संत कबीर म्हणजे ते दिव्य जे साधू आहेत ना, त्यांच्या पायाला येऊन लाटा धडकत होत्या, परंतु पुढं मंदिराकडे येत नव्हत्या. आणि प्रत्यक्ष समुद्रदेव प्रकट झाला त्या ठिकाणी आणि दिव्य अशा साधूंना सांगितलं की हे साधू महाराज, तुम्ही बाजूला व्हा, मला हे मंदिर पाडायचे. अहो दिव्य अशा साधूंनी सांगितलं म्हणजे संत कबीरांनी की हे समुद्र देवता, तू मंदिर का पाडतोयस? त्यावेळेला समुद्र देवानं सांगितलं की साधू महाराज, हे मंदिर आहे जगन्नाथाचं, म्हणजे भगवान श्रीकृष्णांचं. आणि त्रेतायुगामध्ये भगवान श्रीकृष्ण राम होते आणि याच रामानं मला आटवण्यासाठी म्हणजे समुद्राला आटवण्यासाठी अग्निबाण सोडला होता आणि त्याच्याच वेदना म्हणून, त्याचा बदला म्हणून हे मंदिर मला पाडायचे भगवान श्रीकृष्णांचं. त्या दिव्य साधूंनी म्हणजे संत कबीरांनी सांगितलं की हे समुद्रात तू मंदिर पाडू शकत नाही, जोपर्यंत मी या ठिकाणी उभा आहे तोपर्यंत तू या मंदिराला धक्काही लावू शकत नाही. आणि अनेक वेळा या समुद्रानं सुद्धा बघा, त्याच्याकडे शक्ती होती, त्या शक्तीने हे मंदिर पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी उभे होते संत कबीर, भगवंताचा अवतार. भक्तीच्या शक्तीने समुद्राला सुद्धा थांबावं लागलं आणि त्या ठिकाणी मंदिराचं काम पूर्णत्वास गेलं, मंदिर उभं राहिलं. आता त्या ठिकाणी राजा, राजाची पत्नी आणि सगळं गावकरी मंदिर पाहण्यासाठी फिरत होते. आता मंदिर होतं परंतु मंदिरात मूर्ती नव्हती. भगवंतानं सांगितलं होतं मूर्ती नाही पाहिजे. आणि त्याच वेळीस नवनारायणापैकी त्या ठिकाणी गोरक्षनाथ आले. आता गोरक्षनाथ आल्यानंतर इंद्रदमन राजा गोरक्षनाथांच्या पायाशी नतमस्तक झाला. गोरक्षनाथ म्हणाले, राजन, मंदिर भव्य बांधलंच, परंतु हे मंदिर तर मोकळे, की ज्या ठिकाणी मूर्ती नाही ते मंदिर कसलं? गोरक्षनाथ म्हणायला लागले. राजानं सगळा प्रकार घडलेला सांगितला की मला प्रत्यक्ष भगवंताने सांगितले की फक्त मंदिर उभं कर, मूर्ती नको. अहो त्यावेळेला गोरक्षनाथांनी सांगितलं, राजा तू माझा ऐक, त्या ठिकाणी सुंदर अशी चंदनाच्या लाकडाची मूर्ती बनव. आता गोरक्षनाथाचा आदेश मानला राजानं. मूर्ती त्या ठिकाणी तीन बनवायच्या होत्या, भगवान श्रीकृष्ण, बलराम आणि माता सुभद्रा, या तीन मूर्त्या बनवायच्या होत्या. राज्यातून कारागीर बन बोलवले त्या ठिकाणी. त्या कारागिरांच्या परीक्षा घेण्यात आल्या, म्हणजे कोण चांगला आहे. त्याच्यातून एका कारागिराची निवड झाली. चंदनाचं लाकूड आणून दिलं राजानं आणि सुंदर अशा कारागीर तो मूर्ती बनवू लागला. परंतु मूर्ती अर्धी झाली की ती मूर्ती मोडायची. अनेक लाकडं आणले परंतु मूर्ती तो करू शकला नाही. दिवसामागून दिवस गेले परंतु मूर्ती कुणीही बनवू शकत नाही. आणि नंतर एके दिवशी प्रत्यक्षात त्या ठिकाणी भगवंताचा अवतार संत कबीर परत आले आणि सुंदर असं एका कारागिराच्या रूपात प्रकट झाल्या संत कबीर. राजाकडे आलं दरबारात, राजाला सांगितलं, वय भरपूर, ऐंशी पंच्याऐंशी वयाची अशी दाढी पिकलेली, केस पिकलेली, तू का दुःखी आहे? राजानं हा सगळा प्रकार सांगितला की मला मूर्त्या बनवायच्यात आणि मूर्ती काय तयार होत नाही. दिव्य अशा त्या कारागिरानं सांगितलं की मी मूर्ती बनवतो, परंतु एक अट आहे की मला एक खोली द्या.
आणि ह्या सगळ्या मूर्ती जोपर्यंत बनत नाही तोपर्यंत त्या खोलीचा दरवाजा कुणीही वाजवायचा नाही, तरच मी ह्या मूर्त्या बनवतो. चंदनाचं लाकूड दिलं, त्या कारागिरासाठी एक सेपरेट रूम दिली आणि तो मूर्ती त्या ठिकाणी बनवू लागला. परंतु बघा, जाताना सांगितलं होतं की राजा दरवाजा वाजवू नकोस, जर वाजवला तू तर या तिन्ही मूर्ती अर्धवट राहतील. राजानं हा सांगितलं. मूर्ती बनवू लागल्या. दिवसामागून दिवस निघून गेले, परंतु त्या दरवाजातून म्हणजेच त्या खोलीमधून काही आवाज येत नव्हता. आणि त्या ठिकाणी गोरक्षनाथ परत आले. राजाला विचारलं, मूर्ती झाल्या का राजन? राजानं सगळा प्रकार सांगितला. गोरक्षनाथ म्हणाले की एवढ्या दिवस हा मूर्ती आत तयार करतोय, आवाज येत नाही काय? आणि दहा बारा दिवस होऊन गेले, यांनी खाल्लं पिल्लं, हा जगलाय का मेलाय हा पाहिलं पाहिजे, आणि हा नक्की काय करतो हे पाहण्यासाठी राजा तुम्ही दरवाजा उघडा. तर राजानं सांगितलं की कारागिराने मला अड घातली की जर दरवाजा तुम्ही वाजवला मी सांगायच्या आधी तर मूर्ती अर्धवट राहतील. आता आदेश गोरक्षनाथांचा. गोरक्षनाथांनी सांगितलं की राजा तुम्ही सैन्याला आदेश द्या आणि तो दरवाजा तोडा. राजानं गोरक्षनाथाचं ऐकलं आणि दरवाजा तोडण्यासाठी आपलं सैन्य बोलावलं आणि दरवाजा तोडला. त्याच क्षणी पाहिलं त्या खोलीमध्ये तिन्ही मूर्त्या अर्ध्याच होत्या. भगवान श्रीकृष्ण, बलराम आणि माता सुभद्रा. हाताचे पंजे, पायाचे बोटे नव्हते, अशा मूर्त्या होत्या. त्यामुळं मित्रांनो, जगन्नाथाच्या मंदिरातलं हे अर्धवट मूर्तीचं रहस्य आहे बघा. परंतु भव्य असं मंदिर त्या ठिकाणी नक्की उभं राहिला. आपण आजही पाहताय, हजारो वर्षाचा काळ गेला तरी भगवंत आजही त्या ठिकाणी प्रत्यक्ष भगवंताच्या हृदयाचे ठोके त्या ठिकाणी आवाज येतात मूर्तीमध्ये बघा. भारताच्या अनेक राज्यातून भगवान श्रीकृष्णांचे भक्त जगन्नाथाच्या मंदिराला भेट देण्यासाठी नक्की जातात हो. भव्य अशी यात्रा, लाखो लोक त्या ठिकाणी जातात रथयात्रेमध्ये आणि भगवंताच्या पायाशी नतमस्तक होतात. लांबून रथाकडे पाहून जीवनाचं अंतिम ध्येय पूर्ण झालं असं वाटतं. मित्रांनो, ह्या व्हिडिओ बनवण्याचं पाठीमागचं कारण देव आजही आहे, कालही आहे आणि उद्याही. कणाकणामध्ये ईश्वर निश्चित आहे हो. कारण ज्या ठिकाणी भगवंत नाहीत ती जागाच होऊ शकत नाही. प्रत्येक ठिकाणी भगवंत आहेत. तर मित्रांनो, ही सुंदर अशी जगन्नाथ मंदिराच्या निर्माणाची कथा जर आवडली असेल ना, ते एक लाईक नक्की करा. मला कमेंट म्हणून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. आपल्या मुलाबाळांना अशा खऱ्या खुऱ्या कथा नक्की आपण सांगा घरात. मित्रांनो, शिक्षणाबरोबर अध्यात्माची जरूर निश्चित असते बघा, आणि आपल्या अध्यात्माला नक्कीच पुरावा आहे, विज्ञान सुद्धा पुरावा देऊ शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.